नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, आता नागराजने जे आहे ते मधुभाऊंना अत्यंत जखमी केलेलं असतं आणि मित्रांनो त्याचमुळे जे आहे ते मधुभाऊंना ॲडमिट करण्यात आलेलं असतं. आता सायली आणि अर्जुन जे असतात ते डॉक्टरांसोबत बोलत असतात आणि तेवढ्यातच जे आहे ते सायली जी आहे ती देखील डॉक्टरांसोबत बोलण्यात गुंग असते. आणि मित्रांनो पाठीमागून नागराज यांचं बोलणं ऐकत असतो आणि गपचीप तो आतमध्ये जातो आणि मित्रांनो मधुभाऊंचा जो ऑक्सिजन मास्क असतो तो काढतो आणि म्हणतो की म्हातारा, तू इतका दिवस वाचला पण आता तू वाचू शकणार नाही. आता तू तुला जेलमध्ये टाकायला गेलो, तू जेलमध्ये गेला नाही आणि मला तुझ्या मारण्यात काहीच अर्थ नाहीये, पण तू तुला तन्वीबद्दलचं सत्य समजलंय, त्यामुळे आता मला तुला मारावंच लागणार आहे असं नागराज म्हणतो आणि तो मधुभाऊंचा मास्क काढतो. पण तेवढ्यात तन्वीला सत्य कळणार असतं. म्हणजे सायली जी आहे ती आता त्या रूममध्ये जायला निघते आणि ती नागराजला बघते. त्यामुळे आता सायली काय करेल, नागराजची अवस्था हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.